तुम्ही शाळेत जाणार आणि ह्या
हा, काय म्हणतो? येतोय ना?
नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? तर आत्ता आम्ही निघालोय मार्केटला भाज्या आणायला. तर ब्रेड घेते आता इथे. ब्रेड घ्यायला आली आहे. पावसाने बघा सगळा चिखल झालाय मार्केटमध्ये. ऍपल कसे आहेत?
ऍपल एकशे ऐंशी,
हे हे
एकशे चाळीस,
हे एकशे ऐंशी. आणि कॉर्न
पन्नासला तीन आहेत, वीसला एक.
अजून काय आहेत फळ? काय नाही. किती छान वाटतं ना इथे खडी टाकली तर. हा
करण्यापेक्षा बरं आणला असतो चांगलं आहे.
हम्म मस्त वाटतं बघ ना आता.
हा, डाग लावायचं बरं, लोकांना चालायला बरं पडतं ना, चिखल चिखल नाही होत.
हम्म
पालक.
काय पालक फ्रेश आहे ना, गावरान पण आहे.
हम्म, फ्रेश आहे.
मी तर हाटीवरच खायची, पण आर्याला ना, आर्याला ही आवडते.
हाती हाती
ओ पालक कितीला आहे? दोन? हे बस केवढी झाली ती. आळूची पानं घ्यायची का?
आहेत का चांगले ते?
गवती चहा कसा आहे?
बघू.
आळूची पानं कशी दिली? घ्यायच्या वाड्यांना का नको? आत्ताच खाल्ले
कधी खाल्ली? किती दिवस झाले खाऊन, असं आहे का? पंधरा दिवसापेक्षा जास्त झाले.
मग घेऊ, बघू ना.
येईल का पाऊस?
बस झाले ना?
हम्म, बरं.
हा घे ना,
हम्म.
काय नाही, भाजी घरात चांगले काय झालं?
दे रे, काढून दे बाळा मला.
वीस रुपये घेतली, वडापाव घेतली.
बाला
बाबा द्यायला लागलं तर ताक द्यायला लागले.
ए, मी कपडे इपडे धुणार नाही, जा बाई. मग माझ्याकडे पंचवीस रुपये आहेत.
शूटिंग करायला लागली.
मी जाते तुमच्या शाळेमध्ये, तुम्ही भाजी विकायला. होय मावशी, मी जाते शाळेमध्ये.
भाजीची शूटिंग चालू आहे.
हा.
तुम्ही शाळेत जाणार आणि ह्या
हा, भाजी विकायला.
पिशवी दे ना बाळा मला.
चालतंय का नाही?
पा हो चालेल ना, तिला विचारा ना चालेल का?
काम करते. मला नाही चालत.
का शाळेत जायचं?
हा, काय
व्हेरी गुड.
काय घेतलं त्यांनी? पप्पा गेले पैसे घेऊन ना. किती राहिले ग? मम्मी, मी
माझं वॉलेट कुठे?
मम्मी.
देऊ का सुट्टे आहे का?
पन्नास दिले, पन्नास.
हम्म.
हा, बरोबर देतीस मला संध्याकाळ.
त्यांचे फ्रेंड भेटलेत.
अरे म्हटलं ऑफ आहे ना तुझा, घे ना सुट्टी बाबा. हा, तो तू नाही ना ते म्हणलं परत.
ए थांब जरा. ऑनलाईन केलं का? अजिबात नाही केलेलं.
आयला सोडताय तुम्ही. अहो, हो का?
हं? हा, खोटं बोलतो आणि तुम्ही लुटायला लागलं लोक काय करतात? ते आणलं का माऊली?
काय म्हणतो मग?
चिरंजीवी
हा, माहिती की मला.
माहिती आहे. घरातल्या घरात लुटतं बरं का.
पैसे दिले ना.
ते परत आहे ना बा- होय, भावाचे आहे ना, परत आहे ना, भाऊ पण आहे ना मदत करतोय.
माझ्या बरोबरच कामाला. पप्पांची मदत आहे परत.
हे काय नेलं का ताई?
त्याला म्हणलं अरे ये तू.
येत जा.
तो तो म्हणतो ना मी फोन केला, म्हणलं तुला काय करायचं, फोन कर, अगोदरच फोन कर. तो म्हणतो जर उशीर आला तर मला कुठं पण भेटशील.
ओके.
म्हणलं मग बरोबर आहे ना.
मेथी कितीला आहे?
हडपसर बंद आहे, हे बंद आहे. म्हणलं अरे काय बंद आहे
पेन दे, पेन दे.
होय मेथी
म्हणलं, तू तुझ्या गाडीने यायचं, तू नाही काय आराम कर म्हटलं.
या हो, तुम्ही काय एवढं ये ना, आम्ही काय वेगळं आहे.
परत रुपये गेलो.
नहीं, इधर नहीं.
सकाळीच लंबाडून फोन धमकी
चलो, आज नहीं नहीं देने वाला था, मालूम है क्या ये कर.
कसं काय ते म्हणलं कामच आले.
कुठं राहिले?
घेतल्या सगळ्या भाज्या, आता चाललो.
आलेला आहे तर डबा मिळणार नाही. बरं, एक दिवस नाही, आठवडाभर. आज सोमवार आहे, आठवडाभराचा डबा बंद. फक्त दाखवला हे का मग जाऊन आलो भाजी घेऊन. मग कसला आवाज हा काय म्हणतो येतोय ना? हं? नाही झालं की तुमच्या तिकडचं सुरू झालं, सुरू झालं. हां, तिकडंच बंद होतं.
भाज्या आणलेल्या आता सर्व काढून घेते. आळूची पानं पण मस्त भेटली फ्रेश. आर्याला नाश्त्याला सँडविच बनवते.
हे सगळं निवडून पाहिजे.
पुदिना सगळा निवड. आता सँडविचसाठी मी पुदिन्याची चटणी बनवून घेते.
नाही म्हणून पुढं आम्ही वगैरे असं म्हणलं नको कशाला, एक तर
आता मिक्सरच्या भांड्यात मी घेतलाय पुदिना, त्यात मी एक लिंबू पिळून टाकणार आहे.
पाणी नव्हतं काय तिकडं पण.
खेळला भरपूर तो तिकडं.
हा.
खूप छान होते ही पुदिन्याची चटणी, सिंपल एकदम, आंबट गोड. त्यात आता दोन ते तीनच लसणाच्या पाकळ्या टाकणार, लसूण जास्त नाही टाकायचा. आणि हिरवी मिरची. मला गूळ हवा होता पण आता गूळ नव्हता म्हणून मग मी साखर टाकली आणि चवीपुरतं मीठ. आता वाटून घेते. कोथिंबीर राहिली टाकायची. आता चटणी तयार झाली आहे. आता मी सँडविच बनवून घेते.
आर्यला नाश्ता देते आता. तुम्ही खाणार का
काय
सँडविच?
सँडविच खाऊन डबा घेतो मग काय.
आता त्यावरून चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो टाकते. आता त्यावरून टाकते मी फ्रेश क्रीम, चीज स्लाइस. ब्रेडला वरून लावायचं साजूक तूप. हे पहा, मस्त असे सँडविच तयार झालेत. आता कट करून घेते. आर्यला नाश्ता देते. शेवटचे दोन ब्रेड शिल्लक राहिले होते, मग मी आता त्याचे बनवते ओपन चीज कॉर्न सँडविच. हे पहा किती मस्त झालेत. सकाळचा नाश्ता झाल्यावर मी बाकीची घरातली सर्व कामं आवरली. आता मी संध्याकाळची दिवाबत्ती करतेय.
आता रात्रीच्या जेवणात मी खिचडी भात बनवते. तेल गरम झालंय, मी त्यामध्ये टाकले जिरे. जिरे तडतडल्यानंतर त्यामध्ये टाकला कढीपत्ता, थोडा मिक्स करून घेतला आणि त्यामध्ये टाकला लसूण टेचून आणि कांदा मिक्स करून घेते. कांदा तळून होईपर्यंत मी इथे डाळ तांदूळ धुवून घेते. कांदा तळून झालाय, त्यामध्ये टाकली हळद. त्यानंतर त्यात टाकते डाळ आणि तांदूळ. आता त्यात मी पाणी टाकते. चवीपुरतं मीठ टाकलंय. आता झाकण लावून पंधरा ते वीस मिनिटं मीडियम गॅसवर ठेवायची. मस्त खिचडी तयार झाली आता. या मंडळी जेवायला. मस्त झाली.